Audio Jungle.
Siddhivinayak Gajanan Ganesha Ganraj Shri Ganpati, कारज किए सिद्ध सारे हमेशा, बरसाई सुख संपत्ति. रिद्धियां सिद्धियां साथ लाए हो तुम, घर ये मंदिर हुआ जब से आए हो तुम, मुस्कुराते हुए घर हमारे. मोरया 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 बप्पा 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 मोरया मोरया मोरया.
ऐरोली सेक्टर दोन मधील समाजसेवक तथा शिव कॉलनी गल्ली नंबर चार येथील स्थानिक रहिवासी विजय थोरात व समाजसेविका पूजा थोरात यांच्या घरी गणपती बाप्पा व गौरीच्या आगमनानिमित्त सत्यनारायण महापूजा, नवीन घराची वास्तुशांती तसेच गौरीचे पूजन अशी विविध कार्यक्रम आयोजित केले गेले होते. यामध्ये महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत दोघांचेही स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रम सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी नगरसेवक अनंत सुतार, समाजसेवक राजेश मढवी, रेश्मा मढवी, माजी नगरसेवक ममित चौगुले, राजू पाटील, ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील, शाखा प्रमुख चंद्रकांत देसाई, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे, समाजसेवक सुजित न्याय निर्गुणे, अतुल देशमुख, सौरभ शिंदे, सुजल मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप भाऊ शिंदे, समाजसेवक किरण कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी यांनी भेट दिली. या कार्यक्रमावेळी मैत्री ग्रुपच्या माध्यमातून मंगळागौर सादर करण्यात आली, ज्यामध्ये अनेक महिलांनी सहभाग घेत खेळण्याचा आनंद घेतला. या संदर्भात महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज गौरी पूजनच्या निमित्ताने अ, पूजा थोरात हिने आम्हाला आमंत्रित केले होते. आमचा मैत्री ग्रुप हा गेली अ, गेल्या दहा वर्षापासून विविध अ, मंगळागौर, डोहाळे जेवण अ, ह्याचे कार्यक्रम करतो आहे. आम्ही तर अ, मंगळागौरी आणि डोहाळे जेवण ह्याच्यासाठी कलर्स टी व्हीवरती स्वामी समर्थ ह्याच्यामध्ये येसुबाईंच्या इथेही तिच्याही डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केलेला आहे आणि स्टार प्रवाहावरती आत्ताच आम्ही मंगळागौर अ, सादर करून आलेलो आहोत.
तर पूजा थोरात हिचे आम्ही खूप आभारी आहोत की तिने आम्हाला ही संधी दिली इकडे मंगळागौर करणे आणि तिच्या सर्व मैत्रिणींनी अगदी मराठी आणि अमराठी या सगळ्यांनी इथे खूप एन्जॉय केला तो सर्व कार्यक्रम वगैरे. आणि अगदी त्यांनी नऊवारी नथ वगैरे घालून दिले. तर ह्या ह्या अमराठी आहेत पण एवढा एन्जॉय केला त्यांनी सुद्धा. आणि त्या दुसऱ्या या या खूप छान आणि आणि ह्या सगळ्या अगदी उत्साहाने ह्या मंगळागौरीमध्ये हे झाले.
मला हा कार्यक्रम खूप आवडला आणि खूप वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही बोलवतो, करतो आणि त्या कार्यक्रम खूप छान करता आणि माझ्या मैत्रिणींनी बी खूप कार्यक्रममध्ये खूप भाग घेतला, खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम केला, त्यांचं पण खूप खूप धन्यवाद.
पूजाचे खूप आभार मानते, कारण की आम्ही दोन वर्षापूर्वी तिच्या भावाच्या मुलीच्या बारशाला कार्यक्रम केलेला, तेव्हा तिचं स्वप्न होतं की माझं स्वतःचं घर असावं. तिने आमची तिची इच्छा आम्ही ऐकली होती, पण ह्या वर्षी तिची इच्छा पूर्ण झाली. त्या निमित्ताने तिने आम्हाला आज मंगळागौरीचा प्रोग्राम ठेवलेला आहे. तिला खूप खूप शुभेच्छा.
मी विशाखा जाधव, मी कल्याणवरून हा प्रोग्राम अटेंड करायला आली आहे आणि ह्या ज्या आहे सगळ्या मैत्री ग्रुपच्या खूप म्हणजे अति सुंदर, मी अजूनपर्यंत असे कधी कुठे मंगळागौरीला गेली नाही. खूप एन्जॉय केलं, खूप एन्जॉय केलं आणि खरंच मनापासून धन्यवाद तुमचं, खूप छान केलं आणि तुमचं पण खूप म्हणजे ह्यांनी मला निमंत्रण दिलं त्याच्याबद्दल मी तुमचे पण खूप आभार मानते.
मैं शिव कॉलोनी तीस साल से रहती हूँ, लेकिन पहली बार प्रोग्राम मैंने ये ऐसा मंगला गौरी देखा कि मुझे बहुत ही आनंद आया और बहुत उत्साह से मैंने अपना प्रोग्राम अटेंड किया. बहुत अच्छा लगा मुझे मंगला गौरी ये इस ग्रुप को बुला के.
पूजा थोरात अगोदर तर अभिनंदन. आणि नवीन घरामध्ये ज्या एवढा मोठा चांगला मंगळागौरचा प्रोग्राम ठेवला आहे आणि खरोखर अतिशय पारंपरिक वेशभूषा करून अतिशय सुंदर डान्स, आम्ही पण नाचतो तुमच्याबरोबर. आणि इथून पुढे मी तर बोलेल असं कधी पारंपरिक प्रोग्राम असं आवर्जून यांना इन्व्हाइट करा, आमंत्रित करा. Thank you.
मी रोहिणी भांगरे. आम्ही पूजाच्या इथे वास्तुशांतीच्या निमित्ताने हा आम्हाला प्रोग्राम तिने अटेंड करायला सांगितला होता. आमचा मैत्री ग्रुप हा दहा वर्ष इथे कार्यरत आहे. यूट्यूब या चॅनलवर पण आम्ही आहोत. तर हे वेगवेगळ्या ह्याच्यातून आम्हाला ह्या ऑर्डर येत असतात. आम्ही डोहाळे जेवण, बारसं ह्या ऑर्डरसुद्धा घेतो. पूजाने आम्हाला दोन वर्षापूर्वी पण आम्हाला कार्यक्रमाला संधी दिली होती आणि आत्ता ह्या वास्तुशांतीच्या निमित्तानेही तिने आम्हाला इन्व्हाइट केलं. तिचा सगळा मैत्री परिवार हा खूप छान आहे आणि आम्ही खूप एन्जॉय केलं त्यांच्याबरोबर, त्यांच्याही मैत्रिणीने खूप एन्जॉय केलं. असा प्रतिसाद आम्हाला कारम पारंपरिक प्रोग्राम करण्याचा कंटिन्यू देत राहो हीच एक अपेक्षा.
नमस्कार, मी हर्षदा. आमच्या थोरात फॅमिलीचा हा आज मंगळागौरीचा कार्यक्रम आणि माझ्या आयुष्य म्हणजे पहिला माझ्या लग्नानंतरचा माझा पहिला मंगळागौरीचा कार्यक्रम. Thank you तुम्हाला सगळ्यांना. मैत्री ग्रुप तुम्ही अतिशय खूप सुंदर पद्धतीने छान खेळ रंगवले आणि छान सर्व जमवून आणलं. Thank you.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. मंगळा गौरी.
गौरी मध्ये गवार बाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरी छाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी छाया करूया जागर. लावली चुम टांग लावली कंबर लावली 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 टुम, कमरेचा घेरा वाढला लावली आता जिम, कमरेचा घेरा वाढला लावली आता जिम, टांग लावली कंबर लावली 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 टुम, लावली लावली टुम, लावली लावली टुम. पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, घालीन म्हणते पिंगोटा, मथुरेच्या बाजाराला जाईन म्हणजे लाल साडी नेसीन म्हणजे अगोटा पागोटा अगोटा पागोटा अगोटा पागोटा अगोटा पागोटा. अडवळ घुम पडवळ घुम अडवळ घुम पडवळ घुम, पडवळच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ, अडवळ घुम कारलं घुम, कारल्याच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ, अडवळ घुम पडवळ घुम अडवळ घुम पडवळ घुम अडवळ घुम पडवळ घुम पडवळ घुम अडवळ घुम पडवळ घुम. सडूबाई सडू तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्याचे मोत्याचे, जावई आमचे देवाचे देवाचे, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू. खिरे बाई खिरे दगडी खिरे, खिरे बाई खिरे दगडी खिरे, आमची फुगडी गरा गरा फिरे गरा गरा फिरे गरा गरा फिरे गरा गरा फिरे. बाई काय म्हणतात सासू, परातभर मंचुरियन काय ग केले काय ग केले, मैत्रिणींना बोलून किती पार्टी केली किती पार्टी केली. अग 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 अग.